एखाद्या लग्न कार्यालयात लग्न, जावळ, बारसं असा कोणताही कार्यक्रम असला की त्यामध्ये तो पाहुणा म्हणून यायचा. कार्यक्रमाच्या ठिकाणी तो असं वावरायचा जसं काही हाच त्या कार्यक्रमाचा संयोजक आहे आणि कुणाला काही कळायच्या आत तो दागिन्यांवर डल्ला मारून तिथून निघून जायचा. कोल्हापूर जिल्ह्यातील अशा एका सराईत चोरट्यास नुकतंच पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून अनेक गुन्ह्यांची कबुली करून घेतली. पाहूया याविषयीची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापुर या गावातील बाळासो उर्फ अजित पाटील या 28 वर्षीय तरुणाने महिनाभर चोरीचा धुमाकूळ घातलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून 3,78,000 रुपयांचे एकूण 42 ग्राम सोने हस्तगत केलं आहे. कुठेही लग्न असो, जावळ असो, बारसे असो अशा विविध समारंभामध्ये तो पाहुणा म्हणून यायचा. नवीन कपडे, डोक्यावर फेटा आणि हसऱ्या चेहऱ्यानं तो संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी वावरायचा. बघणाऱ्याला असं वाटायचं की या कार्यक्रमाचा संयोजक हाच व्यक्ती आहे, असा त्याचा थाट त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी असायचा. मुहूर्तापूर्वी कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचून सर्व निमंत्रितांनी आणलेल्या चीज वस्तू तो हेरून ठेवायचा आणि मुहूर्ताच्या वेळी जेव्हा लोक आपापल्या गडबडीमध्ये असतात त्यावेळी त्या मौल्यवान चीज वस्तूंवर डल्ला मारून तो तेथून पसार व्हायचा. एका पोलीस अधिकाऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अशा चोऱ्यांचे प्रमाण हे विदर्भात मोठ्या प्रमाणात आहे. विदर्भामधील अशा चोऱ्या रोखण्यासाठी आमंत्रित व्यक्तीला कार्ड दिले जायचे आणि त्या कार्डाशिवाय प्रवेश दिला जात नसे. मात्र चोरट्यांनी त्यावरही पर्याय शोधत कॅटरिंग किंवा सफाई कर्मचारी असल्याचे भासवून कार्यालयात प्रवेश मिळवणे आणि चोऱ्या करणे सुरूच ठेवले. काही कार्यक्रमात तर पोलिसांनी चक्क पोलीस बंदोबस्त दिला, तर काही वेळा कार्यक्रमाच्या ठिकाणी पोलीस साध्या वेशात जाऊन आरोपींना अटक केल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. बाळासो पाटील हा सराईत चोरटा असून तो 10वी नापास आहे. आदमापुरातील बाळूमामा मंदिरात बकऱ्यांचा सेवेकरी म्हणून तो काम करतो. सेवेच्या निमित्ताने बाहेर फिरताना तो चोऱ्या करत होता. त्याच्यावर कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यात घरफोडी, जबरी चोरीचे 21 गुन्हे दाखल आहेत. पाटील हा इन्स्टा अकाउंटवर बाळूमामा मंदिरातील फोटो टाकतो. त्याचे 30,000 फॉलोअर्स आहेत. पोलिसांनी अटक करून त्याचे खरे रूप लोकांसमोर आणले आहे. पाटील याने चोरीतील सर्व दागिने एका स्टीलच्या डब्यात ठेवून तो डबा गावातील जनावरांच्या शेडजवळ पुरून ठेवला होता. पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्याने डबा पुरलेली जागा दाखवली. पोलिसांनी जमीन खोदून डबा बाहेर काढला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचे अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी आणि अमित सर्जे यांना या संदर्भात माहिती मिळाली होती. त्यानुसार उपनिरीक्षक जालेंद्र जाधव आणि शेष मोरे यांच्या पथकाने आदमापुरातून चोरट्याला अटक केली आहे.